तीरथ गए से एक फल, संत मिले फल चार, सद्गुरु मिले अनेक फल, कहे कबीर विचार. कबीर साहेब आपल्या वाणीद्वारे स्पष्ट करीत आहे, तीर्थक्षेत्राला गेल्यानंतर आपल्याला एका फळाची प्राप्ती होते, संत मिळाल्यानंतर आपल्याला चार फळ भेटतात, पण सद्गुरू मिळाल्यानंतर आपल्याला अनेक प्रकारचे फळ भेटतात, अनेक प्रकारचे लाभ होत असतात. त्या निमित्तानं आपल्या सद्गुरूंच्या भेटीसाठी या ठिकाणी शेकडो भाविक एकत्रित होत असतात. नमस्कार, मी अजय पाटील, आपण पाहत आहात SA news Maharashtra. आज आमची टीम आलेली आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये, महात्मा ज्योतिबा फुले कॉन्व्हेंट स्कूल बुलढाणा या ठिकाणी संत रामपालजी महाराजांच्या सानिध्यामध्ये एक दिवसीय विशाल सत्संगाचे आयोजन केलेले आहे. तर शेकडो भाविक या ठिकाणी सत्संग ऐकण्यासाठी आलेले आहेत. त्यांच्यासाठी या ठिकाणी कशा प्रकारची व्यवस्था केलेली आहे ही या कव्हरेजच्या माध्यमातून मी आपल्याला दाखवून देणार आहे. त्यासाठी आपण पाहत राहा SA news Maharashtra. ठिकाणी काही सेवादार हात जोडून उभे आहेत. मला वाटते ते येणाऱ्या भाविकांचे अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी उभे आहेत. त्यांच्याकडून आपण काही जाणून घेऊया ते यासाठी या ठिकाणी कशासाठी उभे आहेत. नमस्कार सर.
नमस्कार सतसाहेब.
सर, काय नाव आपलं?
गणेश दास.
अच्छा, कुठून आलात आपण?
वालसावंगी, जालना जिल्हा.
काय करता आपण?
शेती.
सर, आपण या ठिकाणी कशासाठी उभे आहात?
इथं म्हणजे जे प्रत्येक जिल्ह्यातून भाविक भक्त सत्संग ऐकण्यासाठी येतात संत रामपालजी महाराजाचा, तर त्यांचे बूट चप्पल वगैरे यांच्यासाठी आणि त्यांना काही अडचणी आल्या तर त्याच्या समस्यासाठी इथं सेवा मिळालेली आहे.
किती भाविक या ठिकाणी सत्संगासाठी ऐकण्यासाठी आले आहेत?
म्हणजे प्रत्येक म्हणजे जवळपास शेकडो भगत जे असतात.
अच्छा, त्यांच्यासाठी कुठल्या प्रकारच्या व्यवस्था केलेल्या आहे, काय काय व्यवस्था आहे?
हो. पाण्याची व्यवस्था केलेली आहे, बसण्याची आहे, मेट वगैरे आत टाकलेले असतात. त्याच्यानंतर सत्संग झाल्यानंतर परमात्माचा चहा आणि बिस्कुटची पण व्यवस्था केलेली आहे त्यांच्यासाठी आणि फ्री ऑफ कॉस्ट नामदीक्षा देण्यासाठी सुद्धा सुविधा आहे इथं उपलब्ध.
ठीक आहे सर, धन्यवाद. तर आपण पाहिला या ठिकाणी जे भाविक येत असतात त्यांच्यासाठी कुठल्या प्रकारच्या व्यवस्था केलेल्या आहे. त्यापैकी एक खास व्यवस्था अशी आहे की संत रामपालजी महाराजांचं ज्ञान ऐकून जे संत रामपालजी महाराजांच्या ज्ञानावर प्रभावित होत असतात त्यांच्यासाठी या ठिकाणी निशुल्क नामदान घेण्याची व्यवस्था पण केलेली आहे. त्या नामदान घेणाऱ्या भाविकास इथं कुठल्याही प्रकारचं शुल्क वगैरे लागत नाही. तसेच आणखी काही भक्त आपल्याला या ठिकाणी उभे आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण ते या ठिकाणी कशासाठी उभे आहेत. नमस्कार सर.
सतसाहेब.
काय नाव आपलं?
ओमदास.
अच्छा, ओम, तू कुठून आलास?
चिखली, बुलढाणा जिल्हा.
काय करतोस तू?
मी 10वीचा विद्यार्थी आहे.
बेटा मला सांग, आज सुट्टीचा दिवस आहे, रविवार आहे. तुझ्या वयाचे मुलं खेळण्यासाठी कुठे बाहेर जातात, पिकनिकला जातात, मौज मस्ती करतात. तू या ठिकाणी सत्संग ऐकण्यासाठी आला, काय कारण?
ते आमचे सद्गुरू रामपालजी महाराज जे ज्ञान सांगतात ते मी घेण्यासाठी आलो.
अच्छा, मी असं ऐकलंय, संत रामपालजी महाराज काही खेळण्यासाठी काही TV वगैरे फिल्म म्हणजे पिक्चर वगैरे पाहण्यास मना करतात, याच्या मागचं कारण काय?
याच्या मागचं कारण हेच आहे की जितका वेळ मिळते तितका फक्त नाम म्हणजे नामस्मरण हे ते देवाची भक्ती करा.
ठीक आहे सर, धन्यवाद. काही तरुण नशेच्या आहारी जात आहेत, तर त्यांच्यासाठी संत रामपालजी महाराज काय मेसेज देतात?
संत रामपालजी महाराजांचा उद्देशच असा आहे की पूर्ण भारतच काय पूर्ण जग नशामुक्त करायचं आहे. पर जो व्यक्ती परमात्म्याचं ज्ञान ऐकतो आणि सत्संग डेली पण ऐकतो, त्यांच्या जे वाणी आहे त्या वाणीतच अशी पावर आहे की कसलाही व्यसन असला तर परमात्म्याच्या शरणात आल्यानंतर तो सुटून जातो.
आम्ही ऐकलंय की बरेच भक्तांचे, भाविकांचे आम्ही इंटरव्ह्यू वगैरे ऐकतो की ते सांगत असतात की संत रामपालजी महाराजांशी जुळण्याच्या आधी आम्ही खूप प्रकारचे व्यसन करत होतो, नशा करण्यामध्ये आम्ही खूप बर्बाद झालो होतो, पण संत रामपालजी महाराजांशी जुळल्यानंतर आमचे सर्व नशे सुटले. तर संत रामपालजी महाराज असं काय म्हणजे काय औषधी देतात का, काय जादू वगैरे करतात की या लोकांच्या नशा सुटतात?
परमात्मा संत रामपालजी महाराज कोणतेही औषधी म्हणा, कोणतेही आयुर्वेदिक म्हणा, काहीच देत नाही. परमात्म्याचं ज्ञानच असं आहे, पूर्ण भक्ती आणि सद्भक्ती आणि शास्त्रानुकूल भक्ती असल्यामुळं जो भाविक किंवा जो व्यक्ती सत्संग ऐकतो किंवा परमात्म्याच्या शरणात येतो आणि ते परमात्म्याचे जे प्रथम मंत्र म्हणा, ते मंत्रातच एवढी पावर आहे, ॲटोमॅटिक जेवढी काही व्यसन असतील ते ॲटोमॅटिक परमात्म्याच्या दयेने सुटून जातात.
मंत्रांचा जर का आपण विचार केला तर जे आता समजा आपण पारंपरिकतेनुसार ब्रह्मा विष्णू महेश यांची पूजा करत असतो, त्यांचे मंत्र पण जाप करत असतो, जसे की ओम नमः शिवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, गायत्री मंत्राचा जाप करतो. हे तर बरेच लोक करत असतात, पण त्यांचे व्यसन का सुटत नाही? संत रामपालजी महाराजांनी दिलेल्या मंत्रानुसारच त्यांचे व्यसन सुटतात, काय कारण आहे?
जे आता समजा जगत लोक जे ओम नमः शिवाय, ओम नमो भगवते देवा हे जे मंत्र आहे हे मनमानांचे मंत्र आहे. समजा त्यांच्या गुरुनी त्यांना जे दिले ते शास्त्रानुकूल जे मंत्र नाही, जे शास्त्रात दिलेले फक्त आणि फक्त संत रामपालजी महाराज देत आहे. त्याच्यामुळे जे जेवढे व्यसन म्हणा, काही जे चुकीच्या गोष्टी येतील ते ॲटोमॅटिक परमात्म्याच्या शरणात आल्यानंतर ते सुटून जातात. कारण की तो जो ज्ञान आहे ते शास्त्रानुकूल सांगितलेला आहे. पूर्ण वेद आणि शास्त्रामध्ये जे लिहिलेले आहे किंवा जे मंत्र सांगितलेले ते देत आहे परमात्मा. म्हणून जेवढी व्यसन करताय व्यक्ती किंवा कोणताही जगत म्हणा, कोणीही असो, ते परमात्म्या शरणात आल्यानंतर ॲटोमॅटिक त्यांचे जे व्यसन सुटून जातं.
तुम्हाला असं म्हणायचं आहे की जे अन्य धर्मगुरू जे मंत्र देत असतात त्यांचा उल्लेख आपल्या धर्मग्रंथामध्ये आढळत नाही?
नाही, ते तर फक्त मनमानी आहे. त्यांच्या गुरूंनी दिले मग ते समजा रूढी परंपरा जशी आली त्यांची ते चालवते, बाकी तर कुठेच नाही. ते कधी समजा शास्त्र उघडून बघितलं पण नाही, म्हणून ते ते मंत्र देत आहे.
ठीक आहे सर, धन्यवाद.
असं.
तर मित्रांनो, आता या ठिकाणी संत रामपालजी महाराजांचा सत्संग संपन्न झालेला आहे. तर या सत्संगामध्ये आपण पाहू शकतो आपल्यासोबत एक वयोवृद्ध महिला जोडलेली आहे, जे की आधी हरिभक्त परायण शशीताई खर्चे म्हणून यांचं नाव होतं, पण ते संत रामपालजी महाराजांशी जुडल्यानंतर त्यांनी संत रामपालजी महाराजांकडून गुरुदीक्षा घेतल्यानंतर त्यांचं नाव ते आता आपल्या नावामागे शशीदासी लावत असतात. तर त्यांच्या जीवनामध्ये कसं परिवर्तन झालं हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. नमस्कार मॅम.
सत साहेब.
पण याच्या आधी हरिभक्त परायण होतात, बरेच शेकडो हजारोच्या संख्येने आपले काही शिष्य होते. तर आपण आपल्यामध्ये एवढं परिवर्तन कसं झालं की आपण हे सर्व एवढी मान सन्मान, एवढी मान बढाई सोडून आपण संत रामपालजी महाराजांच्या शिष्य झालात?
याला कारण असं झालं की जेव्हा माझ्या हातामध्ये ज्ञानगंगा पुस्तक पडलं तर या ज्ञानगंगामध्ये एवढं मोठं अनमोल ज्ञान साठवलेलं आहे की त्याच्यामध्ये गीता आपला धर्मग्रंथ आहे, 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण, त्याचप्रमाणे कुराण शरीफ, बायबल, गुरु ग्रंथ साहेब या सर्व ग्रंथातले प्रमाण देऊन त्यांनी सिद्ध केलेलं आहे की खऱ्या संतांची ओळख काय आहे आणि त्या खऱ्या संतांकडे गेल्यानंतर ते तुम्हाला कोणत्या ज्ञानाचा उपदेश करतात हे मी त्या ज्ञानगंगा पुस्तकामध्ये वाचन केलं आणि ते वाचन केल्यानंतर माझ्या मनाचा पूर्ण निश्चय झाला की आता आपल्याला ह्या ज्ञानाची अत्यंत गरज आहे, कारण प्रत्येक जीवाला त्या मोक्षापर्यंत जाणं हे गरजेचं आहे आणि यांच्या सांगण्यानुसार आपण अजून त्या स्टेपपर्यंत पोहोचलेलो नाही आहे. आपण जरी कीर्तन करतो, प्रवचन करतो तरी सुद्धा ते शाब्दिक ज्ञान आहे, पण शब्दाच्या पलीकडे आपल्याला अनुभवातून जेव्हा ज्ञान येईल तेव्हाच आपण खरे त्या परमगतीपर्यंत पोहोचू शकतो. ती परमगती कुठे आहे, त्या परमगतीला पोहोचण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे हे सर्व ज्ञान या ज्ञानगंगा पुस्तकामध्ये साठवलेलं आहे. आणि ते जेव्हा मी वाचलं तेव्हा माझ्या मनाला तो आंतरिक बोध झाला की या ज्ञानाशिवाय आता तरुणोपाय नाही आहे.
या आधी जे कीर्तन वगैरे करत होते तर आपण या भागामध्ये खूप परिचित आहे. महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागामध्ये आपण आपलं नाव खूप मान सन्मानानं घेतले जाते. एवढी मान बढाई आपण सोडली. आपण सांगितलं की संत रामपालजी महाराजांनी जे लिहिलं पुस्तक लिहिलेलं आहे ज्ञानगंगा, हे वाचून मी संत रामपालजी महाराजांकडून गुरुदीक्षा घेतली. याच्या आधी आपण जे भक्ती साधना करत होते, जे आपल्या शिष्यांना भक्ती साधना देत होते, मग ती योग्य नव्हती का?
ती भक्ती योग्य होती, म्हणजे चुकीची म्हणता येत नाही, पण तरी सुद्धा ती परिपूर्ण सुद्धा नव्हती. आता गीतेच्या आधारावर आम्ही प्रवचन करायचो, शास्त्रातलेच पुरावे द्यायचो, पण ते शाब्दिक, मी आधी बोलले की ते शाब्दिक ज्ञान होतं, पण त्यातलं अंतरंग काय आहे हे आम्हाला आता रामपालजी महाराजांच्या सहवासात आल्यानंतरच कळलं. आणि त्यामुळे आता इथे जे समाधान झालं ते इतर बाहेर कुठेही आमचं समाधान झालेलं नव्हतं, म्हणून आम्ही या दिशेने धाव घेतली आणि ती धाव आता आमची पूर्ण झालेली आहे की सद्गुरु संत तत्वदर्शी सद्गुरु Sant Rampal Ji Maharaj यांनी असं काही ज्ञान, असं काही गुह्य उपललेलं आहे की ते त्यांनी सांगितलेलं आहे की कबीर साहेबांची एक वाणी आहे की न मन सुतुलजे ऋषी रे झकमार, सद्गुरु ऐसा सुलझा दे उलझे न दूजी बार. तर या सद्गुरु संत रामपालजी महाराजांनी तो सर्व जो गुंता आहे, आपल्या जन्म मरणाचा जो 84 लक्ष योनीचा जो गुंता आहे, तो गुंता सोडवण्याचं कार्य या विश्वामध्ये फक्त सद्गुरु संत तत्वदर्शी रामपालजी महाराजच करतात आणि तो अनुभव त्यांनी आम्हाला निश्चितच इथे आणून दिलेला आहे.
संत रामपालजी महाराजांची भक्ती प्रमाणित आहे. मग याच्या आधी आपण जे भक्ती साधना करत होतात आणि अन्य जे धर्मगुरू आहे जे भक्ती साधना करतात आपल्या अनुयायांना करायला लावतात, मग या भक्तीचा आपल्या सद्ग्रंथाशी काही प्रमाणित आहे का नाही?
ती भक्ती सद्ग्रंथाशी प्रमाणित आहे, पण ते फक्त शब्दाने बोलत होते, पण ते तत्वज्ञान ते सिद्ध करून दाखवू शकत नव्हते. पण आज जी भक्ती प्रचलित भक्ती जी आहे ती संत सद्गुरू रामपालजी महाराजांनी ती शास्त्राच्या आधारे सिद्ध करून दिलेली आहे. कारण त्याला प्रत्येक गोष्टीला पुरावे देऊन सिद्ध केलेले आहे आणि कोणतीही गोष्ट पुराव्याशिवाय सिद्ध होत नसते.
संत रामपालजी महाराजांची भक्ती केल्यामुळे मोक्ष होतो, संत रामपालजी महाराजांचे शिष्य दावा करत असतात. मग जे अन्य धर्मगुरू आहे हे पण म्हणत असतात की आम्ही जे भक्ती सांगत असतो यांनी पण मोक्ष होतो. तर जे सामान्य जनता आहे हे आज जे नकली धर्मगुरू आहे त्यांच्याकडे जास्त प्रभावित होत आहे, तर तुम्ही त्यांना काय सांगाल?
कारण हे जे नकली धर्मगुरू आहे त्यांच्या जो सत्य ज्ञान नाही आहे, ते आपल्या लोकवेदाच्या आधारे या जगाला ज्ञान देतात आणि जग म्हणजे या बोलबाल्याला देखाव्याला भुलत असते. पण आमचे सद्गुरू संत रामपालजी महाराज जे ज्ञान देतात ते ज्ञान म्हणजे त्याचे काही नियम आहे, काही त्याच्या अटी आहे, त्या नियमानुसार जर भक्ती केली तरच हा जीवाचा उद्धार होईल आणि तो सद्गतीला पोहोचेल, अन्यथा तो पोहोचू शकत नाही. आणि बाकीचे जे गुरु ज्ञान देतात ते ज्ञान त्यांच्या जो तत्वज्ञान नसल्यामुळे ते पूर्ण सिद्ध करून दाखवू शकत नाही. आणि गीतेमध्येच जे तत्वज्ञान आहे ते तत्वज्ञान आजपर्यंत कोणी खोलून दाखवलेले नाही. ते सद्गुरू संत रामपालजी महाराज यांनी त्या गीतेतलं जे रहस्य आहे, जे गूढ आहे ते या जगासमोर नमूद केलेलं आहे आणि त्याच्यावर आमचा पूर्ण विश्वास बसलेला आहे की ह्या ज्ञानाच्या आधारेच आम्ही पूर्ण गतीला जाऊन पोहोचू शकलो. म्हणजे आजच आम्हाला त्याचा अनुभव आलेला आहे की या नियमानुसार जर आम्ही भक्तीत जर राहत असू तर निश्चितच आम्ही त्या निश्चित परमधामापर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही, याची आम्हाला पूर्ण गॅरंटी आमच्या सद्गुरू संत रामपालजी महाराजांनी आम्हाला आणून दिलेली आहे. त्याच्यामुळे त्यात कोणतीही आता अनिश्चितता राहिलेली नाही आहे.
ज्यावेळेस आपण कीर्तन करत होता, ज्यावेळेस कीर्तनाच्या गादीवर आपण उभे राहत होता, त्यावेळेस आपण सांगत होता की गीतेचं ज्ञान हे श्रीकृष्णजींनी सांगितलं.
आता आपण सांगताय की सत्संगामध्ये आम्ही बऱ्याच भक्तांचे अनुभव ऐकले, ते म्हणतात गीताजीचं ज्ञान श्रीकृष्णजींनी नाही सांगितलं, ते काळ ब्रह्माने सांगितलं. तर हे कसं काय, कसं तुम्ही स्पष्ट करसाल?
हे स्पष्ट करण्याचं एक कारण आहे, म्हणजे कसं, हेच खरं तत्वज्ञान आहे, हेच खरं गुह्य आहे की गीतेमध्ये गीता सगळेच वाचतात, पारायण हजारो लोक लाखो लोक पारायण करतात, त्या पारायणाचं सगळ्यांना खूप महत्व वाटते, पण त्या पारायणाचा अर्थ काय हाच कळत नाही. आणि 11व्या अध्यायामधल्या 32व्या श्लोकमध्ये सांगितलेलं आहे की भगवान श्रीकृष्ण त्यांच्या मुखातून म्हणतात की मी इथे काळ म्हणून प्रविष्ट झालेला आहे आणि इथे सर्वांना खाण्यासाठी इथे आलेला आहे. आणि आपणही सर्वांनी जेव्हा ही मालिका सुरू होती टीव्हीवर वगैरे आपण पाहत होतो, तेव्हा त्या भगवान श्रीकृष्णाचं जे विराट स्वरूप दाखवलं होतं त्या विराट स्वरूपामध्ये सर्वजण ऋषी मुनी जपी तपी हे सर्व त्याच्या मुखामध्ये जात असताना आपण पाहत होतो. मग त्या सर्वांचं म्हणणं असं होतं की आम्ही भक्ती करत असताना सुद्धा हे ऋषी महर्षी जे आहे ते या काळाच्या खाईमध्ये कसे काय जात आहे. पण हेच तत्वज्ञानाचं रहस्य कोणाला उलगडून दाखवता आलेलं नाही. आणि ते संत रामपालजी महाराजांनी ते उलगडून दाखवलेलं आहे की भगवान श्रीकृष्णांनी जर गीता सांगितली असती तर त्यांनी असं म्हटलं नसतं की मी काळ म्हणून इथे प्रविष्ट झालेला आहे. तर ती गीता भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेली नसून ती काळाने या ब्रह्मनी सांगितलेली आहे, हे त्यांनी सिद्ध करून दाखवलं.
मी आपल्याला थांबवतो कारण की तुम्ही इथं विराट रूपाचा उल्लेख केला. श्रीकृष्णजींनी कौरवांच्या सभेमध्ये विराट रूप दाखवलं होता आणि इथं आपण म्हणतो की ते काळ ब्रह्माचा होता, तर हे आपण कसं स्पष्ट करा?
कारण हे काळ ब्रह्माचं विराट स्वरूप फार मोठं अजब आहे, कारण ते हजार कलांनी युक्त असं काळाचं रूप आहे. तर ते विराट दर्शन होतं आणि कौरवांच्या सभेत जे त्यांनी श्रीकृष्णाने दाखवलं होतं ते त्यांच्या शक्तीनुसार त्यांनी ते दाखवलं होतं.
म्हणजे आपल्याला असं म्हणायचं आहे की श्रीकृष्णजींनी जे कौरवांच्या सभेमध्ये विराट रूप दाखवलं तर ते चतुर्भुज रूप होता आणि जे अर्जुनाला युद्धभूमीवर दाखवला ते हजार कला म्हणजे हजार भुजायुक्त होते.
हा, सहस्त्र सहस्त्र
अच्छा, हा, म्हणजे सहस्रबाहूचा उल्लेख केलेला आहे गीतेमध्ये. ठीक आहे. पण गीतेमध्ये असा पण उल्लेख केलेला आहे वासुदेव, मग वासुदेव कोण आहे? श्रीकृष्ण वासुदेव नाहीत का?
श्रीकृष्ण वासुदेव नाही आहे. वासुदेव याचा अर्थ की सर्व सृष्टीचं संचालन करणारा, सर्व जगामध्ये ज्याचा वास आहे आणि सर्व जगाचं पालन पोषण जो करणार आहे तो वासुदेव.
मग श्रीकृष्णाला तर वासुदेव म्हणतात. आज बरेच जे संत आहेत ते मंत्र देत असतात आपल्या अनुयायांना की ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. मग हा मंत्र, हा मंत्र शास्त्रविरुद्ध आहे का?
हो, हा ओम नमो भगवते वासुदेवा हा मंत्र कुठेही शास्त्रामध्ये, शास्त्र म्हणजे काय, म्हणजे आपले जे धर्मग्रंथ आहे लोकवेदामध्ये तो कुठे दिलेला असेल त्याला अर्थ नाही आहे, पण आपला गीता हा धर्मग्रंथ आहे, चार वेद हे आपले धर्मग्रंथ आहे, त्यामध्ये त्याचा कुठेही उल्लेख दिलेला नाही आहे, म्हणून तो लोकवेदानुसार तो मंत्र दिलेला आहे आणि त्या मंत्राने या जीवाचं कल्याण होणार नाही आहे.
हे संत रामपालजी महाराजांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे.
संत रामपालजी महाराजांचा मुख्य उद्देश काय आहे?
संत रामपालजी महाराजांचा मुख्य उद्देश हा आहे की हा प्रत्येक जीव हे सगळे परमात्मा एकाच परमात्म्याचे लेकरं आहेत. सबका मालिक एक आहे. मग त्या एका मालिक जवळ जाण्यासाठी एकाच नामाचा उल्लेख केला जातो आणि तो गीतेमध्ये 17व्या अध्यायातल्या 23व्या श्लोकमध्ये त्या ओम तत्सतचा निर्देश केलेला आहे. मग तो सबका मालिक एक आहे, तर त्या एक मालिक जवळ जाण्यासाठी एकाच नामाचा जपाचा आपल्याला उल्लेख केलेला आहे आणि त्याच नामाच्या जपाने आपल्याला सर्वांना तिथपर्यंत पोहोचायचं आहे. आणि तो जप फक्त विश्वामध्ये सद्गुरू संत रामपालजी महाराज यांच्या जवळ आहे, इतर बाकी कोणाजवळ तो जप तुम्हाला सापडणार नाही आहे.
आज आपण समाजामध्ये पाहत असतो की द्वेष निर्माण झालेला आहे. हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिमांचा विरोध करता, मुस्लिम हिंदूंचा विरोध करत असतात. प्रत्येक धर्माधर्मामध्ये ही लढाई सुरू आहे. आणि आपण या ठिकाणी उल्लेख केला की आमचे गुरुजी सर्व धर्मग्रंथामध्ये सिद्ध करून दाखवतात की ईश्वर एक आहे. तर हे जनतेला कसं पटेल की गीतेमध्ये पण तेच ज्ञान सांगितलं आहे, तेच मंत्र सांगितले आहे आणि कुराण शरीफमध्ये पण तेच मंत्र सांगितलं आहे. याचा कुराण शरीफमध्ये उल्लेख आहे का? गुरुजींनी हे दाखवलं का?
कुराण शरीफ मध्ये याचा उल्लेख आहे. सुरत फुरकानी 25 आयत नंबर 52 ते 59 मध्ये या सर्व ज्ञानाचा उल्लेख केलेला आहे.
त्याआधी आपल्या कीर्तनाला हजारो लोक उभे म्हणजे ऐकायला येत होते. आज आपण इथं सत्संग ऐकायला येत असतात. एवढी मानबडे आपण सोडली तर आपल्याला कुठली हळहळ वाटते का?
मुळीच नाही. मान बढाई सोडल्याबद्दल हळहळच नाही, कारण जिथे परमात्म्याची ज्याला भूक लागलेली आहे, जिथे प्रत्यक्ष आपल्याला परमात्म्यापर्यंत पोहोचायचं आहे, तर या बाकीच्या गोष्टीला काही महत्व नसते, त्या गौण असतात.
ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, आपण पाहिलं की आपल्यासोबत एक आदरणीय व्यक्तिमत्व, जसं की संत रामपालजी महाराजांकडून गुरुदीक्षा घेण्याच्या आधी हे एक हरिभक्त परायण होते, महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध कीर्तनकार होते, हजारोच्या संख्येने त्यांचे शिष्य होते. त्यांनी संत रामपालजी महाराजांचं एक ज्ञानगंगा पुस्तक वाचलं आणि सत्संग ऐकले. संत रामपालजी महाराजांच्या ज्ञानावर प्रभावित होऊन त्यांनी एवढी मान बळे सोडून ते संत रामपालजी महाराजांच्या ज्ञानाशी एकरूप झाले. संत रामपालजी महाराज शास्त्रविधीनुसार भक्ती सांगत असतात, हे भक्ती त्यांना आवडली. एवढी मान बळे सोडून ते संत रामपालजी महाराजांसोबत जुळले. खरोखर हे एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. त्यामुळे आपण असं म्हणू शकतो की संत रामपालजी महाराजांच्या ज्ञानामध्ये खरोखर काहीतरी आत्मसात करण्यासारखी गोष्ट नक्की आहे. धन्यवाद. मित्रांनो, या ठिकाणी सत्संग ऐकण्यासाठी आलेल्या भाविकांसाठी बुक स्टॉलची व्यवस्था पण केलेली आहे. तर बुक स्टॉलवर आपण पाहू शकतो संत रामपालजी महाराज द्वारा लिखित ज्ञानगंगा आणि जगण्याचा मार्ग या दोन प्रकारचे पुस्तके या स्टॉलवर ठेवण्यात आलेले आहे. तर या पुस्तकांचं काय महत्व आहे हे आपण या सेवादारांकडून जाणून घेऊया.
नमस्कार.
काय नाव आपलं?
माझं नाव गायत्री.
तुमच्या हातामध्ये जे पुस्तक आहे ज्ञानगंगा, या पुस्तकाचा आधार काय आहे?
या पुस्तकाचा आधार आपले पवित्र जे धर्मग्रंथ आहे ते आहेत. सर्व धर्माचे जे धर्मग्रंथ आहे, जसं की हिंदू धर्माचे भगवद्गीता, वेद, कुराण शरीफ, शीख धर्माचे गुरुग्रंथ साहेब आणि बायबल, हे या सर्व धर्मग्रंथांच्या आधारावर हे पुस्तक आहे.
अच्छा, ठीक आहे. हे पुस्तक वाटण्याचा, यांचा प्रचार प्रसार करण्याचा उद्देश काय आहे?
प्रत्येकापर्यंत ही अनमोल ज्ञान पोहोचलं पाहिजे हा आमचा उद्देश आहे, आमच्या गुरुजीचा आणि आमचा उद्देश आहे. जे आम्हाला ज्ञान मिळालं, जे पूर्ण परमात्म्याची भक्ती आहे, सद्भक्ती काय आहे ती या पुस्तकात दिलेली आहे आणि ते प्रत्येकापर्यंत पोहोचली पाहिजे की सद्भक्तीचा जो मार्ग आहे तो प्रत्येकापर्यंत पोहोचला पाहिजे.
या पुस्तकाची किंमत किती आहे?
याची किंमत फक्त 20 रुपये आहे.
ठीक आहे, धन्यवाद. तसेच या ठिकाणी जगण्याचा मार्ग पण पुस्तक ठेवलेलं आहे. त्याने बुक स्टॉल लावण्याचा उद्देश यांनी सांगितला की जे आपल्या धर्मग्रंथामध्ये जे ज्ञान दिलेलं आहे, शास्त्रविधीनुसार भक्ती Sant Rampal Ji Maharaj सांगत असतात, ते प्रत्येक घरापर्यंत, प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याचा संत रामपालजी महाराजांचा उद्देश आहे. तो उद्देश डोळ्यासमोर ठेवून संत रामपालजी महाराजांचे शिष्य या पुस्तकांचा प्रचार प्रसार करीत आहे. धन्यवाद.